नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 8 नोव्हेंबरला आहे कार्तिकी संकष्टी चतुर्थी. ही कार्तिकी संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येते. शनिवार रोजी येणाऱ्या विशेष संकष्टी चतुर्थीला काही खास उपाय केल्यास गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि जीवनातील सर्व अडथळेही दूर करतील. चला तर मग जाणून घेऊया या दिवसाचं महत्त्व, पूजाविधी आणि अचूक उपायसुद्धा. सर्वात आधी कार्तिक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणपतीची आराधना केल्यानं सर्व संकट दूर होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. कार्तिक महिना हा सुद्धा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्याला दामोदर मास असंही म्हणतात, कारण हा महिना भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. कार्तिक महिन्यात स्नान, दान आणि भगवान श्रीहरी विष्णू तसेच तुळशी मातेची पूजा केल्यानं अनंत पुण्य मिळतं आणि पापे धुवून निघतात. त्यामुळे कार्तिक महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी ही अत्यंत विशेष आणि फलदायी मानली गेली आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही 8 नोव्हेंबर शनिवारी 2025 रोजी आहे. 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:32 ही चतुर्थी प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 9 नोव्हेंबरला पहाटे 4:25 चतुर्थी तिथी संपेल. उदय तिथीनुसार 8 नोव्हेंबर रोजी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जाणार आहे. आता जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची पूजाविधी. का तर काय करावं? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी आणि संकल्प घ्यावा. या संकल्पात मी आज संकष्ट चतुर्थीचा उपवास करत आहे, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत आणि संकट दूर होत असा संकल्प करावा. घरातील पूजास्थळी एक स्वच्छ पाटावर पिवळे वस्त्र अंथरून गणपती बाप्पाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. अभिषेक करावा. गणपती बाप्पाला शुद्ध पाण्यानं किंवा पंचामृतानं अभिषेक करावा. गणपती बाप्पांना अष्टगंध, हळद, कुंकू, गुलाल, बुक्का सर्व अर्पण करावं. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करावं आणि 21 दुर्वा अर्पण कराव्यात, कारण दुर्वा हा बाप्पांना अत्यंत प्रिय मानला जातो. त्यानंतर धूप, दीप आणि अगरबत्ती लावावी. बाप्पांना लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राने प्रार्थना करून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी श्री गणेश अथर्व शीर्षचं पठण 21 वेळा करावं. या दिवशी आवर्जून गणपती अथर्व शीर्षाचं पठण किंवा श्रवण केल्यानेही पुण्य लाभतं असं सांगितलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या व्रतात चंद्रदर्शनाशिवाय उपवास पूर्ण होत नाही, म्हणून चंद्रदर्शनाला विशेष महत्त्व आहे. 8 नोव्हेंबर रोजी रात्री 8:41 चंद्रोदय असणार आहे. ही वेळ शहरानुसार बदलू शकते, त्यामुळे तुमच्या स्थानिक पंचांगानुसार चंद्रोदयाची वेळ निश्चित करावी. चंद्र दिसल्यावर चंद्राला अर्घ द्यावं. दूध आणि पाणी मिश्रित अर्घ दिल्यानं मनोकामना पूर्ण होतात असंही सांगितलं जातं. त्यानंतर फुलं वाहून प्रार्थना करावी, गणपती बाप्पाची आरती करावी आणि पुन्हा नैवेद्य दाखवावा. यानंतर आपण नैवेद्य घेऊन उपवास सोडू शकता. संकष्टीचा उपवास हा कडक असतो, ज्यात फळं, कंदमुळं आणि वनस्पतीजन्य पदार्थ खाल्ले जातात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला एक विशेष कथा असते. या कथा ऐकणं किंवा वाचणं हे सुद्धा अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. संकष्टी चतुर्थीची कथा वाचल्याने 100 यज्ञ केल्या इतकं पुण्य मिळतं अशी ही मान्यता आहे. ही कथा ऐकल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना संकटातून मुक्ती मिळवून देण्यास मदत करतात. या दिवशी करायचे विशेष उपाय म्हणजे कार्तिक महिन्यात दीपदानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणपती मंदिरात किंवा तुळशीजवळ दीप लावल्यानं शुभफळ मिळतं. त्याचबरोबर गणपती मंदिरात जाऊन गणपतीला लाल जास्वंदीची फुलं आणि दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि इच्छा पूर्ण करतात. शिवाय या दिवशी गणपती मंदिरात जाऊन बाप्पासमोर बसून आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा धान्य दान करणं अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. दान केल्यानं कर्माचं फळ वाढतं आणि व्रताला पूर्णत्व मिळतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थी व्रताचे लाभ काय, तर या व्रतामुळे जीवनातील सर्व संकटं दूर होतात, मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो, आरोग्य सुधारतं, नकारात्मकता दूर होते, कौटुंबिक सुख समृद्धी वाढते, भगवान श्री गणेशाची कृपा लाभते, बुद्धी, ज्ञान आणि यशही लाभतं. याही व्यतिरिक्त कुंडलीतील दोष दूर होतो असं सांगितलं जातं. तर या कार्तिक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होवो आणि सुख समृद्धी नांदो हीच सदिच्छा. धन्यवाद.